नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आता गणपतीमध्ये खूप नारळ आले होते, तर आज मी त्या नारळांची खोबऱ्याची वडी तयार करणार आहे. तर त्यासाठी मी काय काय प्रमाण घेतलं आहे बघा. इथे मी आता हा मी मेजरिंग कप घेतला आहे, याने असं थोडंसं दाबून असं सपाट दोन कप मी ओल्या नारळाचं किसून ओला नारळ घेतला आहे. त्याचं शक्यतो पाठीचं काळं घ्यायचं नाही आणि असं थोडंसं हलक्या हाताने दाबून असं दोन सपाट मी हे ओलं खोबरं घेतलं आहे. आणि ही जी साखर आहे ती याच कपने मी दीड कप साखर घेतली आहे, म्हणजे एक आणि अर्धा कप. आणि आता याच्यात घालण्यासाठी मी एक अर्धा पाऊण वाटी शाईसकट दूध घेतलं आहे. आता सुरुवातीला काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, त्याच्यात हे सगळं खोबरं काढून घेऊया. याच्यातच आपण साखर मिक्स करायची. कुठे कुठे काळं दिसत असेल तर ते काढून टाकायचं, कारण ते वडीत चांगलं दिसत नाही. किसताना कसं आहे थोडंफार राहतं. हे मिक्स करायचं. आणि आता हे जे आपण शाई सकट एक अर्धा पाऊण वाटी दूध घेतलं आहे हे पण ह्याच्यात घालायचं आणि हे मिक्स करून एक दहा मिनिटं असं झाकून ठेवायचं. असं केल्याने काय होतं, आपल्या नारळाच्या किसामध्ये दूध असतंच, पण असं वरून दूध घातलं, साखर असं घालून मुरत दहा मिनटं ठेवलं ना की ते जास्त चांगलं त्या खोबऱ्यामध्ये ओढलं जातं आणि आपली वडी अशी म्हणजे कोरडी नाही लागत, अशी तुकडे नाही पडत त्याचे, छान अशी रसरशीत आपली वडी तयार होते. खातानाही असं छान त्याचा असा पाक असा आपल्याला लागतो. त्यामुळं हे असं मिक्स करायचं आणि हे झाकून मी एक दहा मिनिटं असंच बाजूला ठेवून देते. आता इथे एक दहा मिनिटं झाली आहेत. हे बघा, दूध, साखर आणि खोबरं असं छान मिक्स झालं आहे. आता हे पातेलं आहे असंच उचलून आपण गॅसवर ठेवूया. आता इथे हे भांडं मी गॅसवर ठेवलं आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि एकसारखं हलवत हे मिश्रण सारखं परतत राहायचं आहे, सोडायचं नाही फक्त. आणि गॅस खूप मोठा नाही करायचा, नाहीतर खाली लागू शकतं. हे एकसारखं हलवत असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, गॅस कमीच आहे. आता मी हे हलवत हलवत भाजून घेते, फक्त सोडायचं नाही कुठेच मध्ये, एकसारखं हलवत राहायचं.
आता हे मला एकसारखं परतत एक पंधरा मिनटं झाले तरी बघा अजून हे पातळच आहे, अजून आपल्याला याला भाजावं लागणार आहे. असं व्यवस्थित तळातून साईडने व्यवस्थित भाजायचं. आणि हे होत आलंय कसं समजायचं, तर ह्याचा एक असा घट्ट असा गोळा तयार व्हायला लागतो आणि ह्या पातेल्याची जे ह्या कडा आहेत याच्यावरती साखर जमा व्हायला लागते, तेव्हा समजायचं की आपली वडी होत आली आहे, पण अजून ह्याला वेळ आहे. आता परत थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते. आता इथे मला हे एकसारखं परतत एक वीस ते पंचवीस मिनटं होत आले आहेत. हे बघा, हे मगाचपेक्षा थोडंसं घट्ट झालं आहे. हे बघा, आता काय करायचं, ह्याच्यामध्ये अगदी चिमटभर मीठ घालायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ असेल तर थोडंसं मीठ घालायचं, अगदी चिमटभर. वेलची पावडर घालूया, मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी गॅस कुठेही वाढवलेला नाही आहे, अगदी बारीक गॅसवर सुरुवातीपासून भाजते. हे बघा, असं थोडं घट्ट होत आलं की जास्त लक्ष द्यायचं, नाहीतर ते खाली लगेच चिकटू शकतं. आता अजून थोडा वेळ परतते आणि दाखवते. आता इथे बघा, हे मगाचपेक्षा घट्ट झालंय. आता आता हे पातेलं असं सोडतंय बरोबर. इथं मला पस्तीस मिनटं झाले आणि हे तुम्हाला जे मगाशी म्हटलं होतं की हे पातेल्याच्या कडेनं अशी घट्ट अशी साखर जमा होते. हे बघा, असं झालं की समजायचं की आपली वडी होत आली आहे. हे बघा, अगदी याचा छान गोळा होतोय. असं कळत नसेल तर काय करा, असं थोडंसं हातावर किंवा असं घ्या आणि असं करून बघितलात तर त्याची अशी वडी होते का बघायचं. हे बघा, असं होतंय, म्हणजे ते पसरत नाही आहे, म्हणजे आपली वडी इथं तयार आहे. हे बघा, अगदी तळातून पातेल्यातून सगळी सुटली आहे. या स्टेजला आल्यावरती आपण गॅस आता बंद करूया. आता मी इथे एक ताट घेतलं आहे, ताटाला थोडा तुपाचा हात लावून घेतला आहे आणि आता आपण जे वडीचं मिश्रण केलं होतं ते ह्या ताटावर काढून घेऊया. आणि याला असं व्यवस्थित पसरून घ्यायचं. हे गरम असतानाच पसरायचं, गार नाही होऊ द्यायचं.
हे बघा, डायरेक्ट हात नका लावू कारण हे खूप गरम असतं. हे असं थोडंसं उलथण्याने असं थोडं दाबून दाबून करायचं. तर याला थोडं हाताने करून घेते. तुम्हाला एकसारखं करून दाखवते. आता इथे मी वडी एकसारखी अशी व्यवस्थित पसरून घेतली आहे. आता ही गरम असतानाच याला कट मारून ठेवायचे, काढायची नंतर, म्हणजे नंतर काढताना याचे तुकडे नाही पडत. आता तुम्हाला ज्या साईजमध्ये वडी कट करायची त्या साईजमध्ये कट करून घ्यायची. आता मी असं आधी सगळं कट करून ठेवते. ही वडी मी अशी ओली असतानाच कट करून घेतली आहेत. आता हे वाळण्यासाठी एक पाच मिनटं लागतील. पाच मिनिटांनी आपण याच्या वड्या काढून घेऊया. या बघा, इथे मी सगळ्या खोबऱ्याच्या वड्या काढून घेतल्या आहेत. जरी वडी जवळून बघितलात तर खूप छान अशी झाली आहे आणि आतून ह्याच्यामध्ये पाक असं खाताना अशी छान ओलसर लागते. तर तुम्ही ही अशी वडी नक्की करून बघा. तुम्हाला जर याच्यामध्ये पेढे घालायचे असतील तर तुम्ही पेढे घालू शकता. ज्यावेळी आपण खोबरं भाजत असतो त्यावेळेसच पेढे घालायचे, किंवा तुम्हाला रोज सिरप कराय घालायचं असेल तर तोही घालू शकता, म्हणजे त्या फ्लेवरची वडी तयार होईल. मी इथे आता प्लेन केली आहे, तर तुम्ही ही अशी नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.